याच्यातलं काही वेळेला काही लोक काय करतात, याच्यातलं ते काढून घेतात, शिसं काढून घेतात, म्हणजे वजन कमी होऊन जातं.
निघून जातं. हा, आणि कमी होऊन कमी होऊन जातं.
तर ते
पाहिलं पाहिजे आणि त्याच्यावर चिक्का बघितला.
प्रत्येक ग्राहकाने घेताना हे वजन माप काट्याचा जो वजन आहे हे मागून बरोबर याच्यावर सील आहे का, सील असेल तर कुठल्या वर्षाचं आहे, कुठल्या महिन्याचं आहे, हे लोकांनी बघितलं, ग्राहकांनी बघितलं पाहिजे. काही वेळेला काही लोक जे आहेत ते याच्यातलं शिसं काढून घेतात, म्हणजे मग कसं होतं, 500च्या ऐवजी ते थोडं कमी होऊन जातं आणि मग तो दुकानदार त्याचा फायदा करून घेतो. तर ग्राहकांनी जागृत राहून, एक मिनटं, ग्राहकांनी जागृत राहून अशा पद्धतीने हे बघितलं पाहिजे, चेक केलं पाहिजे आणि त्या काट्याची, त्या वजनाची पासिंग झालेली आहे का नाही झालेली आहे, नसेल झाले तर त्याला सांगितलं पाहिजे याची पासिंग करा. काही काटे आपल्याला असे पण दिसतात, काही लोक इकडनं असं तोडून टाकतात, हा कोपरा तोडून टाकतात, डॅमेज करून घेतात, पडल्या पडलं म्हणून कुठलं असं सांगून ते वजन कमी होऊन जातं. तर पूर्ण वजन घेणं ग्राहकाचा नैतिक अधिकार आहे आणि ग्राहकांनी जागरूक होऊन ते घ्यावं. आणि म्हणूनच आज आपल्याकडे वजनमाप काटे विभाग जे वैद्यमापनशास्त्र ज्याला म्हणता येईल, त्यांनी आज ग्राहक जागृतीच्या हिशोबाने 24 डिसेंबरला ग्राहक जागृतीच्या दृष्टिकोनातून त्यांनी आज इथे हे असं एक प्रदर्शन केलं आहे जागृतीसाठी. तर नक्कीच उल्लेखनीय काम आहे की पब्लिकला नेमकं कळलं पाहिजे. त्याच पद्धतीने हे जसं बिस्किटचे पुडे हे पॅकिंग आहे, या पॅकिंगवर इथे नेट वजन, डेट ऑफ पॅकिंग, त्याच्यानंतर याची एक्सपायरी डेट, त्याच्यानंतर याचा बॅच नंबर आणि बॅच आणि त्याचबरोबर इथे वजन आणि MRP ही दिलेली असते. याच्यामध्ये जे नेट वेट आहे, आता नवीन कायद्याप्रमाणे पर ग्रॅम किती आहे हे सुद्धा उल्लेख करावा लागतो. म्हणजे काही वेळेला काही लोक काय करतात की असं मोठा हे दाखवतात आणि कमीमध्ये, परंतु तो पर ग्रॅम काय पडतोय हे सुद्धा ग्राहकाला दाखवणं आवश्यक आहे. जसं इथे आपण बघतोय बघा, MRP जरा क्लोज लेंगे तो MRP जसं याची 30 रुपये आहे, नेट वेट 200 ग्रॅम प्लस 50 ग्रॅम एक्स्ट्रा म्हणून 250 ग्रॅम त्यांनी दिलेलं आहे आणि इथे 0.15 पैसे पर ग्रॅम आहे. म्हणजे हा बिस्कुट तुम्हाला पर ग्रॅम काय भाव पडतो हे सुद्धा याच्यात नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर इथे date of manufacturing, expiry date, त्याच्यानंतर याचा बॅच नंबर, या सगळ्या गोष्टी इथे आवश्यक असतात. कारण एखाद्या जर याच्यात काही प्रॉब्लेम आला तर त्याच्या बॅच नंबरवरून या बॅचला त्या फॅक्टरीला पाठवावं लागतं की बाबा या बॅच, मग त्या बॅचला कोण होतं, कोणी हे पासिंग केलं, त्याच्यावरती कारवाई होते. म्हणून या गोष्टीचं सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. अशा सगळ्या अनेक ज्या पॅकिंग असतात, कुठलाही हा असा जो पॅकिंग हा असा जर तुम्ही जर पॅक करून जर काही वस्तू विकतायत तर त्याच्यावर तुमची पॅकिंग डेट, मॅन्युफॅक्चरिंग डेट, त्याच्यानंतर एक्सपायरी डेट, त्याची MRP, त्याचा बॅच नंबर हे नमूद करणं अत्यावश्यक आहे. अनेक लोक फक्त पॅकिंग करून टाकतात पण बाकीच्या गोष्टी त्याच्यावर नमूद करत नाही, मग तो पण कायदेशीर त्या पद्धतीने तो गुन्हाच आहे. तर अशा अनेक गोष्टी आपण बघितल्या गेल्या पाहिजे.
जसं आता इथे best before within a 3 months दिलेलं आहे, तर best before within a 3 month, पण याच्या असे पण काही वेळेला लक्षात येतात की बेस्ट बिफोर 3 मंथ, परंतु मॅन्युफॅक्चरिंग डेटच नसते. मग ते कसं कळणार आहे? त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग डेट आवश्यक आहे, नेट वेट आवश्यक आहे, बॅच नंबर आवश्यक आहे, त्याची एक्सपायरी डेट काय आहे ती बघणं आवश्यक आहे आणि पर ग्रॅम काय पडतं. तर ग्राहकांनी जागृत राहून या सगळ्या गोष्टी आपण खरेदी करताना बघितल्या पाहिजे आणि नुसतंच हे नाही बघितलं पाहिजे, याच्याबरोबर त्याच्याकडनं बिलसुद्धा मागितलं पाहिजे, कारण उद्या जर त्याच्यात काही प्रॉब्लेम असला तर आपण ती खरेदी केलेल्याचं आपल्याकडे प्रूफ राहतं आणि आपण मग ते न्यायालयात आपण ते पोहोचू म्हणजे दाखवू शकतो. तर या गोष्टीचं अत्यावश्यक अशा गोष्टी आहेत. आता हे जे वजनमाप काटे इलेक्ट्रॉनिक, याला एक सील असतं. हे सील आपल्याला अधिकारी आता आपल्याला दाखवतील.
हे इथे
हे सील सुद्धा बघण्याचा ग्राहकांचा अधिकार आहे.
सील व शिक्का.
हां,
ही जी प्लेट असते, ह्या प्लेटवरती ह्या काट्याचं पूर्ण वर्णन नमूद केलेलं असतं. याची कॅपॅसिटी किती आहे, याची मिनिमम कॅपॅसिटी किती आहे, याची बॅच कुठली आहे, याचा सिरियल नंबर कुठला आहे, हा कोणत्या वर्षी पास झालेला आहे, प्राईस नसते त्याच्यावर, आणि याची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी कुठली आहे.
प्राईस वगैरे नाही.
तर हे सगळं बघणं महत्त्वाचं आहे.
आपण बघितलं आता यांनी दाखवलं की इथे हे सील आणि शिक्का या जर गोष्टी एखाद्या काट्यावर नुसता काटा ठेवून दिला म्हणजे तो काटा योग्य आहे असं समजायचं नाही. तो काटा कधी योग्य आहे की ज्या वेळेला त्याच्या खाली बरोबर सील असेल, त्याची मॅन्युफॅक्चरिंग असेल, ते कोणी बनवलेलं आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर जे आत्ता यांनी सांगितलं आपल्याला शिंदे साहेबांनी, त्या पद्धतीने त्या नमूद असेल तरच तो काटा वापरण्यास ग्राहकाला त्या काट्यावर मोजून देण्यास योग्य आहे. अन्यथा अशा काट्याविषयी आपण वैधमापनशास्त्राकडे तक्रार करू शकतो आणि त्या दुकानदाराला, त्या अशा दुकानदाराकडनं कुठलीही वस्तू घेऊ नये की ज्याच्यात आपलं नुकसान होईल.
आणि कुठलीही पॅकिंग वस्तू घेताना तिचं इंटरनल वेट विथ पॉलिथिनचं वेट हे जास्त आलं पाहिजे. आता हा पुडा आहे 500 ग्रॅमचा, तो जर काट्यावर मोजला तर तो थोडा जास्तच आला पाहिजे. 4 ग्रॅम जास्त आहे म्हणजे हे पॉलिथिनचं वजन 4 ग्राम आहे असं गृहीत धरलं जातं. तो 5 किलो 500 ग्रॅमच्या आत नको.
म्हणजे हे कसं झालं, ज्या पद्धतीने म्हणजे आता हे जे कागद लावलेलं आहे यालाही काहीतरी वजन आहे ना, पण नेट वेट जे म्हटलं जातं ना, नेट वेटचा अर्थ असा असतो की याच्यामध्ये जे खाण्याची जी वस्तू आहे त्याचं वजन किती आणि हे विरहित.
500 ग्रॅम.
जसं आता अनेक लोक फसतात, आपण मिठाईच्या दुकानात जातो आणि मिठाईचे दुकान जर मिठाईच्या दुकानामध्ये 1200-1500 रुपये किलोची मिठाई घेतो आणि ती 1 किलो मिठाई घेतो, तो काय करतो, ते एका पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये टाकून त्याच्यासहित वजन करून देतो. मग याचा अर्थ काय झाला, 1500 रुपये किलोची मिठाई, त्या बॉक्सचा पण भाव 1500 रुपये किलो झाला ना.
तर आपण मिठाई दुकानामध्ये मिठाई खरेदी करताना किंवा काही खरेदी करताना त्या बॉक्स विरहित वजन घ्यायचं. बॉक्स जर त्याने वजन दिलं तर त्याला सांगायचं की नाही, हे नाही चालणार, बॉक्सचे पैसे वेगळे घे वाटल्यास. त्याचे बॉक्सचे काही 2-5 असेल ते दिलेले परवडतात, परंतु बॉक्ससहित तुम्ही जर 1800-2000 रुपये किलोची जर मिठाई घेत असेल तर याच्यात तुमची फजिती होते. तर ग्राहकांनी सावध राहून मिठाई दुकानदाराला सांगावं की बॉक्स विरहित मला मिठाई मोजून दे. मग याच्यासाठी तुम्ही घरून बॉक्स घेऊन जा किंवा मग त्याच्याकडचं बॉक्सची जी काही किंमत असेल ती द्या, पण बॉक्सच्या वजनासहित मिठाई घेऊ नका.
दिवाळीच्या पिरियडमध्ये जास्त होतो.
दिवाळीच्या पिरियडमध्ये घाई गर्दीत असतो आपण, पटापट करायला जातो, पण त्या गोष्टी बघितल्या पाहिजे. जसं हे सांगितलं तुम्हाला, यांनी जसं सांगितलं की हे जी पॅकिंग आहे याचं सुद्धा वजन जे पॅकिंगचं ते काही 2, 5, 10 ग्रॅम असेल ते सोडून वजन आलं पाहिजे. आता हे जे दुधाचे माप असतात याला सुद्धा आता आपल्याला सांगतील की याला पासिंग असते, ही इथे पासिंग असते. काही दूधवाले याला खालून ठोकून देतात, हे खालून ठोकल्यामुळे वरती मग याची मग घनता कमी होते आणि मग ते आपल्याला कमी दूध किंवा काय त्याच्यातलं तर या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्याच पद्धतीने आता ह्या काट्याबद्दल आपण माहिती घेऊया.
याला स्टॅम्प, पलीकडे स्टॅम्प. नाही नाही, हा एक तिकडून टाका, पलीकडून.
या इकडे म्हणजे जिकडे वस्तू मोजली जाते या साईडला इथे एक सील आहे. हा छोटासा सील आपल्याला दिसेल बघा, हा राऊंडचा दिसतोय का? हा सील आणि शिक्का याच्यावर असतो, तर हा पण असणं आवश्यक आहे. आणि जे लोक अशी पासिंग करत नसतील तर मला असं ग्राहकांना विनंती करायची आहे की आपण त्यांना त्यांच्याकडून वस्तू घेणं बंद करा आणि त्याला सांगा की पासिंग कर. याच्याने डबल फायदा आहे. दोन फायदे कसे? एक फायदा की ग्राहकाला जी योग्य वस्तू योग्य वजनामध्ये मिळते आणि दुसरा फायदा शासनाचा जो महसूल ते बुडवतात ते पासिंगला जात नाही, त्याची काही फी आहे ती भरत नाही. आपल्याला शासनाचा महसूल जरी मिळाला तर शासनाला जर महसूल मिळाला तर शासनामार्फत इतर ज्या आपल्या लोकभिमुख अशा काही ज्या योजना असतात त्याच्यामध्ये हा वापरला जातो, म्हणजे आपल्याच कामाचा तो महसूल असतो. तर शासनाचा महसूलही बुडता कामा नये आणि आपणही आपलीही वजनात फसगत होता कामा नये. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी जागृत राहावं अशी विनंती ग्राहक पंचायततर्फे आजच्या दिवसाला मी सांगतो. आणि वजनमाप काट्याच्या संदर्भात हे बघितलं आपण, ओळख कसा क्रमांक कसं आहे आपण बघितलं पाहिजे. हा ए म्हणजे पहिले जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा पद्धतीचं ते असतं.
तिमाही.
मार्च, एप्रिल म्हणजे 3-3 महिन्याची ती पासिंग असते. तिथे वजन असतं, कसा असतो आणि हा बघितला पाहिजे. आपण सर्रास या गोष्टी बघत नाही आणि या नक्कीच बघितल्या पाहिजे. मी अनेक लोकांना असं बघून सांगितलं, ते म्हणे अरे यार ऐसा तो कोई देखता नहीं, कोई देखता नहीं भाई, मैं देखता, तू जाके पासिंग करा.
पासिंग कुठे करा बा त्याला वजन माप काढा आणि म्हणजे शासनाचा महसूल पण मिळेल आपल्याला पण. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि आज मी पुन्हा एकदा ग्राहक पंचायतीच्या महाराष्ट्राच्या वतीने मी वजन माप काटे वैद्यमापन शास्त्र विभागाचं मी नक्कीच अभिनंदन करतो, आभार मानतो की ते दरवर्षी जागृत राहून इथे लोकांच्या जागृतीसाठी, नागरिकांच्या जागृतीसाठी इथे प्रदर्शन तहसील कार्यालयामध्ये भरवतात. आजही त्यांनी त्या पद्धतीने भरवलेलं आहे. आपण हे बघू शकतोय अतिशय चांगल्या पद्धतीने. पुन्हा एकदा आपले आभार, धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.